भारतीय जनता पार्टीच्या राळेगाव शहराध्यक्षपदी शुभम मुके यांची निवड. राळेगाव येथील भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षपदी शुभम मुके यांची नुकतीच निवड करण्यात आली असून त्यांच्या निवडीने शहरातील युवा कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेल्या शुभम मुके यांची कार्यशैली व संघटन क्षमता लक्षात घेता त्यांच्यावर भाजपने ही महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. शुभम मुके गेल्या काही वर्षापासून राळेगाव शहरात सामाजिक कार्यात अग्रेसर असून युवकांमध्ये संघटन, नेतृत्व, सकारात्मक विचारधारा निर्माण करण्यासाठी त्यांनी अनेक उपक्रम राबविले आहे. त्यांच्या या निवडीमुळे युवा वर्गात प्रचंड उत्साह निर्माण झाला आहे. भारतीय जनता पार्टीने आपल्यावर दिलेल्या जिम्मेदारी व विश्वासाबद्दल त्यांनी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके व भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्लसिंह चव्हाण यांचे आभार मानले आहे. या निवडीबद्दल भाजपा तालुकाध्यक्ष सौ छायाताई पिंपरे, जिल्हा उपाध्यक्ष चित्तरंजनदादा कोले, जिल्हा उपाध्यक्ष अनिल राजूरकर, अरविंद फुटाणे, डॉक्टर कुणाल भोयर, बाळासाहेब दिगडे, संदीप पेंदोर, प्रितेश वर्मा, आशिष इंगोले, संदीप तेलंगे, शोभाताई इंगोले, उषाताई भोयर, बबन भोंगारे, निलय घिनमिने, गणेश देशमुख व असंख्य भाजपा कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.